पोलिसांनी आणला तुझ्या तोंडाला फेस साहेबांच्या पोरावर एक केस। पोरा नाही केस त्यांच्या पोरावर नाही कुठलाच कलम तुला मोठी खास हे गे सपट मलम मरू द्या आपलं काय जाते तेज वरती बसून साहेब श्रद्धांजली भाते कळली नाही तुला नेत्यांची चाल साहेबांची मजा तुझ्या पोरांचे हाल रात्रंदिवस तुला भाषेचा गम साहेबांची पोरं मात्र इंग्लिश मिडियम आयुष्य गेलं तुझं बॅनर लावून साहेबांची पोरं आली लंडन जाऊन साहेबांच्या पोराचे मोठे मोठे धंदे तुला नाही काम तुझे तंबाखूचे वांदे नाक्यावर बसून करतो साहेबांची लाल बायको करते दोन्ही भांडी पोरांचे हाल फॉर्च्युनरच्या रांगा आहेत साहेबांसाठी हायवेचे खड्डे फक्त तुझ्यासाठी साहेबांचा सा बड्डे तू करतोय जोरात पण पोराला आला नाही तुझ्या खायाला भात साहेबांनी कमावली इज्जत बरीच कुत्र्याचा मान तुला घरच्या घरीच अरे मतदारात तुझी किंमतच काय दोन वडापाव आणि फुकटची चहा पाशी चिमोठ आणि दारूचा गोठ चांगल्यांना गोडा लावून चोरांना गोट काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात निवडणूक संपली की ढुणावर लाव गावातील वातावरण खराब करून आपण जाऊ साहेबांच्या मागे आहे मोठी पावर केशी मध्ये जाईल तुझं घर आणि वावर विसरला का भावा आपल्या मैत्रीची कहाणी दिवाळीच्या चकड्या आणि ईद ची बिर्याणी एकत्रच क्रिकेट आणि एकत्र जीव आता आपण झालो का रे हिंदू मुस्लिम तुमच्या हाती दिले त्याने गीता कुराण साहेबांचे संबंध सगळ्यांशी छान एक सांगतो भावा तुला राग नको वाटू थोड्या अशा पैशासाठी चलवे नको चाटू अरे भावा जरा तू विचार कर थोडा स्वतःहून लावून घेतो आयुष्याला घोडा साहेबांची दारू तुला किती दिवस पुराल तू मेल्यावर तुझी पूर काय काम कामधंदा कर आणि इज्जत कमाव स्वतःची ओळख तू स्वतः बन त्यांची आता चमचागिरी बर्ब त्यांच्या मागे कितीतरी एवढ्या वर्षात तुझ्या काय हाती आले राजकारण भावा आता झालंय छोटा मोठा काम कर मजेत खा सगळ्यांशी दोस्ती ठेव हसत रा शिकव बाबा वाणी तेच तुला बघतील तुझ्या म्हातारपणे चुकलं असेल माझं काही माफ करा एकत्र करा विसरून रॅप समजून लक्षात ठेवा एक संदेश म्हणून जात पात विसरा सगळे मिळून करू काम महाराष्ट्राला बनवू आपल्या सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम, सुजलाम सुफलाम।